यानंतरची बातमी आहे पंढरपुरातून. पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीचा उत्साह सध्या पाहायला मिळतोय. चंद्रभागेचा काठ अक्षरशः वारकऱ्यांनी फुलून गेलाय. वारकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये मांदियाळी या ठिकाणी पाहायला मिळतेय. त्यामुळे आपण पाहतोय आज आषाढी एकादशीचा उत्साह पंढरपुरात पाहायला मिळतोय. चंद्रभागेचं स्नान आता वारकऱ्यांच्या स्नानामुळे पवित्र होऊन गेलाय. चंद्रभागेचा काठ सुद्धा वारकऱ्यांनी फुलून गेलाय. विठुरायाची आज शासकीय महापूजा सुद्धा संपन्न झालेली आहे. दरम्यान या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर आपल्या सोबत आहे. प्रशांत सर, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या अशा या अभंगाच्या ओळी आहेत. आपण सुद्धा वारीमध्ये आता गेल्या काही अनेक दिवसांपासून प्रवास करताय. वारीचा प्रवास आपण जवळून अनुभवलेला आहे. ज्या चंद्रभागेच्या तीरावरती स्नान केल्यानंतर संपूर्ण वारकऱ्यांना एक ऊर्जा मिळते, एक आनंदाचं एक समाधान मिळतं. एवढ्या वर्षा म्हणजे एवढ्या दिवसांचा तो पायी प्रवास, तो थकवा चंद्रभागेच्या तीरावरती जाऊन स्नान केल्यानंतर तो संपुष्टात येतो. सध्या वारकऱ्यांच्या काय भावना आहेत?
सिद्धेश, याचसाठी केला होता अट्टाहास अशी आजची स्थिती आहे. कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मैलोन मैलोनची पायपीट करत ही सगळी वारकरी, हे सगळ्या दिंड्या या पंढरपूरमध्ये पोहोचतात दशमीला. आणि आज एकादशी आहे आणि आज एकादशीचा उत्साह संपूर्ण पंढरपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण पंढरपूर जे आहे ते भक्तिरसात न्हावून निघालेलं आहे असं म्हटलं तरी हरकत नाही.
हो.
माझ्या बरोबर आत्ता तू बघत असशील की एक ग्रुप आहे जो वारीमध्ये या ठिकाणी दर्शनासाठी पांडुरंगाच्या आलेला आहे.
हो.
आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, तुम्ही कुठून आलात आणि कधीपासून वारीमध्ये येताय?
आम्ही काय बोललो, 8 वर्ष झाली वारी करता आणि वांगणी पाषाणे
कुठून आलाय तुम्ही?
रायगडमधून वांगणी पाषाणे.
वांगणी पाषाणी इथून आलात. किती वर्षांपासून वारी करताय?
झाले 10-12 वर्ष झाली. आम्ही कर्जत तालुका, रायगड जिल्हा आणि पाषाणे या गावातून आलो आहोत. खरं तर वर्षभर या दिवसाची आम्ही वाट पाहत असतो. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंद केशवा भेटताची. वारी म्हणजे काय, तर वारी म्हणजे प्रेम, वारी म्हणजे आनंद, वारी म्हणजे सुख सोहळा. वारीमध्ये चालत असताना हजारो लाखो लोक माऊली चालत असतात, पण ते एकाना ताई माई हाक न मारता माऊली असे हाक मारून पुढे पुढे चालत राहतात. आणि हा सुख सोहळा असा आहे की या इथे आल्यानंतर पूर्ण दुःख जे काही असेल आपल्या वाटेला ते आपण इथे आल्यानंतर विसरायला जातो. त्याच्यामुळे या दिवसाची आम्ही खूप वर्षभराने आतुरतेने वाट पाहतो.
नक्कीच अजूनही आपल्या बरोबर ते आहेत. बोला, कसं वाटतंय वारीला येऊन?
छान वाटतं. वारीला आल्यानंतर खूप आनंद होतो.
कधीपासून येत आहे?
10-15 वर्ष झाली.
या कसं वाटतंय येऊन?
8 एक वर्ष झाली. खूप आनंद असतो.
बरं बरं बरं, या कसं वाटतंय वारीला येऊन आणि काय सांगाल, काय काय प्रतिक्रिया आजच्या दिवसाच्या निमित्तानं?
वारी म्हणजे आता आपण एकादशी निमित्त इथं आषाढीला आपण आलेलो आहेत पंढरपुरामध्ये, तर खूप आनंदाचं वातावरण आहे. गेली आपण 10 ते 12 वर्ष झाली आम्ही वारी करतोय सतत. या दिवसाची आपण प्रत्यक्ष वाट बघत असतो आणि हे इथे आल्यानंतर आपण सर्व दुःख विसरून जातो. इथे जो हा उत्सव आहे, आनंद आहे, तो गगनात मावेनासा होतोय.
नक्की सिद्धेश, आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे या सगळ्यांच्या बोलण्यातून जे आपल्याला आता कळलं की ऊर्जा मिळवणं, आनंद मिळवणं, सकारात्मक होणं आणि मन साफ करून इथून पुन्हा जाणं आणि आपलं जे काही दैनंदिन आयुष्य आहे ते दैनंदिन आयुष्य सुरू करणं.
हो. खरंय.
अनेक समस्या, अनेक अडचणी, अनेक प्रश्न घेऊन आपण सगळेजण जगत असतो समाजामध्ये.
हो. खरंय.
मात्र हे करत असताना आपल्याला एका शक्तीची आवश्यकता असते आणि ती शक्ती अशा पद्धतीनं आपल्याला मिळत असते आणि वारीमधून मिळणारी शक्ती तर अवर्णनीय आहे, कारण ही शक्ती नुसती देवापासून येत नाही तर त्याच्या श्रद्धेपासून येते, भक्तीपासून येते.
खरंय. हो. खरंय.
आणि ही जी सगळी मंडळी आहेत जी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, ग्रामीण भागातून, खेडेगावातून, शहरांमधून, जिल्ह्यांमधून, तालुक्यांमधून हे सगळे कानाकोपऱ्यातून एकवटतात आणि माऊली या एका नावाखाली, ह्या एका छत्राखाली हे सगळेजण या ठिकाणी येतात आणि आपला जो आनंद आहे तो आनंद साजरा करत असतात.
खरंय. खरंय प्रशांत, पण आता ह्या सगळ्या वारीचा जो प्रवास असतो, प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये ध्यानीमनी फक्त एकच असतं, आस असते, ती म्हणजे लाडक्या विठुरायाला भेटण्याची. त्याचं ते 15 सेकंदासाठीचं ते दर्शन, ते फक्त डोळ्यामध्ये ते रूप साठवून ठेवायचं आणि तीच आयुष्य वर्षभरासाठीची ती शिदोरी कायम ठेवायची त्याच्या आठवणींमधली. वैष्णवांचा महामेळा जेव्हा पंढरपुरात दाखल होतो तेव्हा पंढरी आपसुकच सजलेली असते. आता पंढरपूरमधलं वातावरण कसं आहे?
की अनेक वारकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन पण होत नाही, अनेकांना कळसाचं दर्शन घेऊन परत जावं लागतं, अनेकांना नामदेव पायरीचं दर्शन घेऊन परत जावं लागतं, पण त्यांची कोणतीही त्या बाबतीतली तक्रार नसते किंवा त्या बाबतीत त्यांना कोणतंही दुःख नसतं.
हो. खरंय. नक्कीच. धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.